आषाढी वारीच्या कामाची पाहणी करण्यासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपुरात आलेत. त्यांच्यासोबत पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान अवताडे आहेत. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपुरात त्यांच्या ताफ्यामुळे होणारी गर्दी टाळण्यासाठी बुलेटवरून कामाची पाहणी करतायत व त्यांच्या बुलेटचे सारथ्य पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान अवताडे हे करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आषाढीच्या पूजेसाठी पंढरपुरात येणार आहेत. मात्र तत्पूर्वी आषाढीसाठी प्रशासनाने केलेल्या कामांच्या पाहणीसाठी ते आज पंढरपुरात आले असून ते झालेल्या कामाची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचनाही देणार आहेत. पंढरपूरची वारी नियोजनबद्ध व्हावी यासाठी एकनाथ शिंदे हे गेल्या वर्षी प्रयत्नशील होते. तसेच प्रयत्न ते यावर्षीही करताना दिसत आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये समन्वय साधत लोकप्रतिनिधी असलेले अवताडे यांच्या बुलेटवर सवारी करत एकनाथ शिंदे हे सध्या पंढरपुरात झालेल्या कामांची पाहणी करतायत.